वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मुल पोलिसांनी अर्ध्या तासातच महिलेची हरवलेली बॅग शोधून काढली. महिलेने मानले पोलिसांचे आभार. मूल या ठिकाणी महत्त्वाचे दस्तऐवज असलेली हरवलेली बॅग मूल पोलिसांनी क्षणाचाही विलंब न लावता केवळ अर्ध्या तासातच हरवलेली बॅग शोधून उल्लेखनीय कामगिरी बजावल्याने सदर महिलेने मूल पोलिसांचे आभार मानले. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पडोली येथील मंजुषा मनोज नैताम या नामक महिलेने गडचिरोलीवरून चंद्रपूर येथे नातेवाईकांसोबत मोटर कारने येत असताना विश्रांती घेण्यासाठी मूल बसस्थानकावर थांबली होती. तेवढ्यात विवो कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल, एक ATM card, महत्त्वाचे दस्तऐवज असे सामान असलेली बॅग चोरट्यांनी लांबवली होती. सभोवताली शोधाशोध घेऊन बॅग सापडली नसल्याने शेवटी मूल पोलीस स्टेशन गाठून नातेवाईक सोबत बॅग हरवल्याची तक्रार दाखल केली. पोलिसांनी त्वरित सायबर पोलीस स्टेशन चंद्रपूर यांच्या मदतीने तांत्रिक पद्धतीने शोध लावून अखेर बॅगचा केवळ अर्ध्या तासातच बॅग शोधून काढली. त्यामुळे महिलेने पोलिसांचे आभार मानले आहेत. सदरची कामगिरी मूल पोलीस स्टेशनचे प्रभारी ठाणेदार सुबोध वंजारी यांच्या नेतृत्वात महिला पोलीस उपनिरीक्षक वर्षा नैताम, नापुव चिमाजी देवकाते, पोलीस अधीक्षक शंकर बोरसरे, नरेश कोडापी यांनी बजावली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी विकास शेडमाके, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.